नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital Education या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, रत्नागिरी जिल्हा परिषदेमार्फत राबवण्यात येत असलेला उपक्रम इस्रो भारत व नासा अमेरिका संशोधन केंद्र विद्यार्थी भेट उपक्रम इयत्ता पाचवी ते सातवीसाठी राबवण्यात येत आहे आणि या उपक्रमाच्या अंतर्गत जी निवड चाळणी परीक्षा होणार आहे या परीक्षेसाठी घटकानुसार नमुना प्रश्नपेढी भाग हा नववा. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण यंत्रे व यंत्राचे प्रकार या विज्ञानविषयक पाठामधून आपण काही प्रश्नांचा या ठिकाणी सराव करणार आहोत. तर सर्वप्रथम या ठिकाणी आपणा सर्वांचं मी पुनश्च स्वागत करतो आणि आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि स्क्रीनवरील हा आपण आता पहिला प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक एक, बिन गुंतागुंतीच्या यंत्रांना टिंबटिंब म्हणतात. तर मित्रांनो, याचं उत्तर आहे साधी यंत्रे. प्रश्न क्रमांक दोन, तर्फेचे एकूण किती प्रकार आहेत? तर मित्रांनो, याचं उत्तर आहे तीन. प्रश्न क्रमांक तीन, ज्या यंत्रात एक किंवा दोनच भाग आहेत आणि त्यांची रचना साधी सोपी आहे अशा यंत्रांना टिंबटिंब यंत्र म्हणतात. तर मित्रांनो, जी यामध्ये कोणत्याही प्रकारची गुंतागुंत नसते म्हणून अशा यंत्रांना साधी यंत्र असं म्हटलेलं आहे. पुढचा आपण प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक चार, सायकलला टिंबटिंब यंत्र म्हणतात. तर सायकल हे जे यंत्र आहे या यंत्रामध्ये खूप साऱ्या पार्ट्स आणि तिला बनवलेली असते, त्यामुळे त्यामध्ये त्याचे जे भाग आहेत ते पूर्ण गुंतागुंतीचे आहेत, म्हणून याला गुंतागुंतीचे यंत्र असं म्हणतात. प्रश्न क्रमांक पाच, वजन उचलण्यासाठी खाच असलेले चाक आणि त्यातून टाकलेली दोरी अशी रचना असलेल्या साध्या यंत्राला टिंबटिंब म्हणतात. तर मित्रांनो, आपण विहिरीवर किंवा बिल्डिंग च्या बांधकाम ज्या ठिकाणी होत असेल तर त्या ठिकाणी मटेरियल म्हणजे सिमेंट पोती असेल किंवा वाळू दगड वरच्या ठिकाणी नेण्यासाठी जे यंत्र लावलेलं असतं त्याला कप्पी असं म्हटलेलं आहे, म्हणून या साध्या यंत्राला कप्पी असं म्हणतात. वजन उचलण्यासाठी तिरपी ठेवलेली फळी म्हणजेच टिंबटिंब होय. तर याला उतरण असं म्हणतात. म्हणजेच ट्रकमध्ये माल चढवण्यासाठी किंवा आपल्या शाळेला देखील रॅम्प सुविधा असते, तर ते देखील उतरण हे जे आहे हे देखील एक प्रकारचं साधं यंत्र आहे. प्रश्न क्रमांक सात, ग्रीक वैज्ञानिक आर्किमिडीज यांनी टिंबटिंब या साध्या यंत्राचा शोध लावला. तर मित्रांनो, याचं उत्तर आहे आर्किमिडीज स्क्रू. प्रश्न क्रमांक आठ, सायकल हे कोणत्या प्रकारचे यंत्र आहे? तर गुंतागुंतीचं यंत्र आहे. प्रश्न क्रमांक नऊ, उतरण हे कोणत्या प्रकारचे यंत्र आहे? तर मित्रांनो, याचं उत्तर आहे साधं यंत्र.
प्रश्न क्रमांक दहा, तरफ हे कोणत्या प्रकारचे यंत्र आहे? तर साधे यंत्र आहे. प्रश्न क्रमांक अकरा, शिलाई मशीन हे कोणत्या प्रकारचे यंत्र आहे? तर गुंतागुंतीचे यंत्र आहे. प्रश्न क्रमांक बारा, पाचर हे कोणत्या प्रकारचे यंत्र आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो साधे यंत्र. पुढचा आपण प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक सोळा, बल, भार व टेकू हे कोणत्या प्रकारचे कोणाचे भाग आहेत? तर हे तीनही भाग मित्रांनो तर्फेचे आहेत. प्रश्न क्रमांक सतरा, तरफ कोणाभोवती फिरते? आणि याचं उत्तर आहे टेकूभोवती तरफ फिरते. प्रश्न क्रमांक अठरा, तर्फेचा दांडा ज्या आधारावर टेकवलेला असतो त्याला टिंबटिंब म्हणतात. तर्फेचा टेकू हे या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस पाहूया. तर्फेचे तीन प्रकार कशावरून पडतात? तर मित्रांनो याचं उत्तर आहे बल, टेकू आणि भार यांच्या स्थानांतरावरून तर्फेचे तीन प्रकार पडतात. प्रश्न क्रमांक वीस, तर्फेच्या पहिल्या प्रकारात मध्यभागी काय असते? आणि याचं उत्तर आहे टेकू. प्रश्न क्रमांक एकवीस, तर्फेच्या दुसऱ्या प्रकारात मध्यभागी काय असते? आणि या ठिकाणी त्याचं उत्तर आहे भार. प्रश्न क्रमांक बावीस, तर्फेच्या तिसऱ्या प्रकारात मध्यभागी काय असते? आणि याचं उत्तर आहे बल. प्रश्न क्रमांक तेवीस, टेकूपासून भारपर्यंतच्या तर्फेच्या भागाला काय म्हणतात? याचं उत्तर आहे भारभुजा. प्रश्न क्रमांक चोवीस, टेकूपासून बलापर्यंतच्या तर्फेच्या भागाला काय म्हणतात? तर बलभुजा असं या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस, ओपनर हे कोणत्या प्रकारचे साधे यंत्र आहे? तर ओपनर ज्या शीतपेयाच्या बाटल्या असतात, विशेषतः कोल्ड्रिंक्सच्या वगैरे, तर या बाटल्या उघडण्यासाठी, त्याची बूच उघडण्यासाठी ओपनर जे वापरतात ते तरफ हे त्याचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस, पटाशी हे कोणत्या प्रकारचे साधे यंत्र आहे? तर पाचर या साध्या यंत्रामध्ये पटाशी मोडते. प्रश्न क्रमांक सत्तावीस, सुई हे कोणत्या प्रकारचे साधे यंत्र आहे? तर पाचर या गटामध्ये सुई देखील मोडते. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, चिमटा हे कोणत्या प्रकारचे साधे यंत्र आहे? तर मित्रांनो चिमटा तरफ या मध्ये मोडतो, त्यामुळे तरफ हे चिमट्याचं साधे यंत्राचा प्रकार आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस, ट्रकला लावलेली तिरपी फळी हे कोणत्या प्रकारचे साधे यंत्र आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो आहे उतरण. प्रश्न क्रमांक तीस, कुऱ्हाड हे कोणत्या प्रकारचे साधे यंत्र आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे पाचर या गटामध्ये कुऱ्हाड हे साधे यंत्र मोडते. प्रश्न क्रमांक एकतीस, उंच इमारतीवर विटा नेण्यासाठी कोणते सा साधे यंत्र वापरतात? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे कप्पी.
प्रश्न क्रमांक बत्तीस, पापड भाजण्यासाठी कोणते साधे यंत्र वापरतात? तर याचं उत्तर आहे चिमटा, म्हणजेच तो तर्फेमध्ये मोडतो. प्रश्न क्रमांक तेहतीस, शेतातील दगड काढण्यासाठी कोणते साधे यंत्र वापरतात? तर या ठिकाणी पहार वापरली जाते आणि ती तर्फेमध्ये मोडते. प्रश्न क्रमांक चौतीस, विहिरीतून पाणी काढण्यासाठी कोणते साधे यंत्र वापरतात? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे कप्पी. प्रश्न क्रमांक पस्तीस, बागेतील शिसॉ हे तर्फेच्या कोणत्या प्रकारचे उदाहरण आहे? तर मित्रांनो, या बागेमधील आपण सिसॉवरती खेळत असतो आणि हा तर्फेचा पहिला प्रकार आहे, कारण बल, टेकू आणि भार अशा पद्धतीने त्याचा क्रम असतो. टेकू हा मध्यभागी असल्यामुळं तर्फेचा पहिल्या प्रकारामध्ये बागेतील सिसॉ हा येत असतो. त्यानंतर प्रश्न क्रमांक पस्तीस आहे, नेलकटर हे तर्फेच्या कोणत्या प्रकारचे उदाहरण आहे? तर तर्फेचा दुसरा प्रकार हे नेलकटर मध्ये त्या ठिकाणी प्रकार मोडतोय, कारण बल, भार आणि टेकू अशा क्रमाने नेलकटरची रचना असते आणि भार हा मध्यभागी असल्यामुळे नेलकटर हे तर्फेच्या दुसऱ्या प्रकारामध्ये मोडते. तर विद्यार्थी मित्रांनो, साधी यंत्रे या व यंत्र व यंत्राचे प्रकार या पाठामध्ये अशा प्रकारचे आपण काही प्रश्न नमुना म्हणून घेतलेले आहेत. तर आणखीही काही प्रश्न आपण काही संदर्भ पुस्तकामधून देखील आपण त्या ठिकाणी शोधून त्यांचा सराव करायचा आहे. तर परीक्षेसाठी आपणा सर्वांना मी हार्दिक शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी आपण हा व्हिडिओ आजचा पूर्ण करत आहोत. तर या आजच्या ऑनलाईन पाठामध्ये आपण सर्वजण सहभागी झालात त्याबद्दल आपणा सर्वांना धन्यवाद. आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि पुढील नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवा. धन्यवाद.